नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आता उत्तरायण सुरू आहे. या उत्तरायणामध्ये कुलदेवतेचा, कुलदेवीचा मानसन्मान करणे फार चांगले असते. हा मानसन्मान आपण केला तर आपल्याला जेही कार्य केलं त्यामध्ये विघ्न येत नाही. आपण कोणत्याही देवाची सेवा केली ती आपली पूर्ण होते, त्याची फलश्रुती आपल्याला मिळते. स्वामी सेवेचीही फलश्रुती कुलदेवता आणि कुलदेवतेच्या मानसन्मानाने आपल्याला मिळत असते. तर आपल्या सर्वांचे कुलदैवत हे खंडोबाराय आहेत. खंडोबारायाचे 14 ठिकाणी वास्तव्य आहे. तर खंडोबारायाचा मानसन्मान कसा करावा आणि कशा पद्धतीने त्यांना काय अर्पण करावे, कोणता मंत्र बोलावा, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर 14 ठिकाणी श्री खंडोबारायाची स्थाने आहेत. त्यांपैकी जेजुरी हे प्रधान स्थान मानले जाते. कुलदेवतेच्या मूळ पीठात दर्शनासाठी गेल्यानंतर आपण जसा तिचा मानसन्मान करतो तसाच मानसन्मान जेजुरी गडावर करावा. आपले स्वामी केंद्रातील गुरुमाऊली अशी आपल्याला आज्ञा देत असतात. तर या मानसन्मानाची पद्धत कशी आहे ते आपण बघूयात. कुलदैवत खंडोबाराया महाराज यांना भंडारा भरलेल्या 5 खोबऱ्याच्या वाट्या अर्पण कराव्यात. विडा, दक्षिणा, पिवळे वस्त्र अर्पण करावे. पिवळ्या फुलांचा हार व दवणा खंडोबारायाला फार आवडतो, तोही अर्पण करावा. बेल भंडारा 108 बेलाची पाने वाहावीत. 125 ग्राम हळद घेऊन ती कुलदेवाला वाहावी. नैवेद्य भाकरी, वांग्याचे भरीत, पाथीचा कांदा, लसणाची चटणी आणि पुरणपोळी व वरणभात हे पदार्थ आपल्या कुलदैवत खंडोबारायाला फार आवडतात, तेही अर्पण करावेत. आपण जेजुरी गडावर गेल्याच्या नंतर खंडोबारायाला त्या वस्तू अर्पण कराव्यात आणि नंतर तळी भरण्याची कार्यक्रम करावा. तर या तळीमध्ये आपण त्या ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भांडारा म्हणजे हळद भरावी. नंतर मध्यभागी तांब्यात एक पैसा, सुपारी व नागवेलीचे पाने ठेवून खोबरे वाटी ठेवतात. याची कलशासह पूजा करण्यात येते. 5 मुलांनी हात लावून ते ताम्हण वर उचलावे.
ते ताम्हण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवावे व येळकोट मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांतकडे पठार की जय असा जय जयकार करावा. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, येळकोट येळकोट हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडोबारायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अशा प्रकारे तळी उचलताना म्हणावे. तळी भरल्यानंतर आपण हा ध्यान मंत्र म्हणावा. गंगा म्हाळसा दोन्हीमध्ये मणिद्वीप मल्हारी, ध्यान करावे आपुल्या मनी, प्रसन्न होतील खड्ग त्रिशूल डमरू कपालधारी, ऐसा चतुर्भुज मल्हारी ध्यातो मी हृदयांतरी, प्रसन्न त्र्यंबक तो व्हावा, चारी पुरुषार्थ तुझ्या कारणे सिद्धीस जाती सर्वदा, करावे तू माझी रक्षण, जय व्हावा मम निर्विघ्न, पूर्ण भूत प्रेत पिशाच देवगण वर देती तू सर्वांना. असा ध्यान मंत्र, अशी प्रार्थना आपल्या खंडोबारायाला करावी. तळी भरणी झाल्यावर ध्यानमंत्र म्हटल्याच्या नंतर खंडोबारायाला नैवेद्य अर्पण करावा आणि आपल्या मनातील सर्व इच्छा मागाव्यात. अशा प्रकारे दरवर्षी एकदा तरी आपल्या खंडोबारायाला, आपल्या कुलदेवतेला, आई तुळजाभवानी ज्यांचं कुलदैवत असेल त्यांना किंवा आपलं तुमचं दुसरंही देवता असेल त्यांना दरवर्षी एकदा तरी जाऊन त्यांचा मान सन्मान करणे फार गरजेचे असते. धन्यवाद.